Good morning. आपल्या सगळ्यांचा दिवस चांगला जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला, माझी देवपूजा झालेली आहे. आता मी वळते जेवणाकडे. आज मी जेवणात साधा आमटी भातच बनवायचं ठरवलंय. त्यासाठी मी डाळ आधीच भिजत घालून ठेवली होती. आता त्याच्यामध्ये मी चिरलेला कांदा आणि टोमॅटो ॲड करते. हे सर्व कुकरला शिजवून घ्यायचं. आता कुकरमध्ये पाणी टाकलंय आणि त्याच्यामध्ये मी दोन कोकम टाकणार आहे. त्याच्याने काय होईल, माझा जो कुकर हा काळा झालाय तो एकदम स्वच्छ होईल. तुमच्याकडेही काही टिप्स असतील तर मला सांगा आणि माहीत नसेल तर ही टिप तुम्ही फॉलो करा. आता डाळ लावताना मी माझ्या बाळासाठी खिचडी भात पण त्यासोबतच लावून घेतला, म्हणजे एका वेळी दोन कामं. चला आपण डाळ तांदूळ शिजवून घेऊया. आता मी साईडला कुकर होतोय तोपर्यंत भात लावून घेते. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, दोन तीन वेळा पाण्यातून मस्त धुवून घ्यायचा आणि शिजवताना थोडासा मी मीठ टाकते. आता काही लोक टाकतात पण काही नाही टाकत, पण आम्हाला सवय आहे म्हणून मी थोडासा मीठ टाकते आणि शिजवून घ्यायचा भात. बघा, भात आपला तयार आहे. तुम्ही बघू शकता कुकरमध्ये मी कोकम टाकल्यामुळे माझं कुकर किती स्वच्छ झालेलं आहे. आता मी माझ्या बाळासाठी पहिला भात शिजवून घेते, म्हणजे शिजवलेला भाताला फोडणी टाकून घेते. एका स्टीलच्या पातेलीमध्ये मी तूप टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी आणि थोडंसं हिंग आणि हळद, बस एवढंच टाकणार आहे, कारण शिजवताना मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं. आणि बाळासाठी जेवण करताना मी स्टीलची भांडी वापरते. तुम्ही तुमच्या घरी बाळ असेल तर स्टीलचीच वापरा. आता आम्ही आमच्यासाठी वा करताना मी जर्मरची किंवा आपण ॲल्युमिनियम म्हणतो ती वापरते. आता जी भांडी पहिल्यापासून घरात आहे तीच वापरते. असो, काही दिवसांनी आपण तेही चेंज करू. बघा, तयार आहे ते बाळासाठी वरण भात किंवा खिचडी म्हणू शकता. आता आमटी, पातेलीमध्ये तेल टाकलंय, त्याच्यामध्ये मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की हिंग, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, एक मिरची. मिरची नेहमी उभी कापूनच टाकायची, म्हणजे लहान मुलं असतील खाताना तर त्यांच्या दाताखाली येत नाही. हळद आणि जी आपण डाळ शिजवली होती ती घाटलून मी त्याच्यामध्ये ॲड केली आहे. आता घाटलून म्हणजे मिक्स करून किंवा मॅश करून बोलू शकता.
त्याच्यामध्ये थोडासा सांबर मसाला टाकायचा, खूप छान चव येते बरं का. आणि गूळ पावडर, मी नेहमी गूळ वापरते म्हणजे गुळाची ढेप, पण ह्या टाइम मी पहिल्यांदाच पावडर आणले, बघूया चव कशी लागते. आणि थोडंसं एक दोन आमसुला टाकायची, ह्याने चव फार छान येते. अशी आमटी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही फार आवडेल. हे सर्व टाकून चांगली दणकून वाफ काढायची आणि चवीनुसार मीठ. झाली आपली आमटी रेडी. एक वाफ आली की खायला तयार. आमटीला उकळी येते तोपर्यंत पटकन तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. झालं तयार आपलं भात, बाळासाठी खिचडी किंवा वरण भात म्हणू शकता आणि आमटी तयार आहे. बाय बाय, भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपी.